नमस्कार मित्रांनो माझ्या गजरज्ञानाचा या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मतदान अधिकारी एक दोन व तीनची कामे पाहणार आहोत तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आणि व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका जाहीर झाल्या असून सात टप्प्यात घेण्याचे नियोजन आहे एकोणवीस एप्रिलला पहिल्या टप्प्याचे मतदान होणार आहे तर एक जूनला शेवटच्या टप्प्याचे मतदान होणार आहे निवडणुका म्हटलं की शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवा निवडणूक आयोगाकडे वर्ग होतात जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीच्या या निवडणुका अतिशय नियोजनबद्ध व शिस्त नियमांचे काटेकोर पालन करून पार पाडल्या जातात निवडणूक कालावधीमध्ये वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या जातात प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर नियुक्त असणाऱ्या अधिकाऱ्यांना वेगवेगळी कामे करावी लागतात मतदान केंद्रावर मतदान केंद्राध्यक्ष व त्यांच्या मदतीला मतदान अधिकारी एक मतदान अधिकारी दोन व मतदान अधिकारी तीन असे तीन सहकारी त्यांच्या मदतीला असतात या मतदान अधिकारी एक दोन व तीनला मतदानाच्या दिवशी त्यांना ठरवून दिलेली कामे पार पाडावी लागतात मतदान अधिकारी एक दोन व तीनला कोणकोणती कामे पार पाडावी लागतात ते आता आपण बघूया मतदान अधिकारी एकची कामे पहिला मतदान अधिकारी हा मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीचा प्रभारी असतो पहिल्या मतदान अधिकाऱ्याकडे चिन्हांकित मतदार यादी असते या मतदार यादीवरून व मतदाराने आणलेल्या ओळखपत्राच्या पुराव्यावरून पहिल्या मतदान अधिकाऱ्याला मतदाराची ओळख पटवायची असते मतदानाला येणाऱ्या मतदाराची ओळख पटविण्याची महत्वपूर्ण जबाबदारी मतदान अधिकारी एक कडे असते मतदान केंद्रात येणारा प्रत्येक मतदार प्रथम मतदान अधिकारी एक कडे जाऊन आपली ओळख पटवेल पहिला मतदान अधिकारी हा मतदानासाठी आलेल्या मतदारास ओळखीचा पुरावा म्हणून निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या ओळखपत्र यादीमधील कोणतेही एक ओळखपत्राची मागणी करेल व त्यावरून मतदाराची ओळख पटवेल मतदाराची ओळख पटल्यानंतर त्या मतदाराचा मतदार यादीतील अनुक्रमांक व नाव स्पष्टपणे मोठ्याने उच्चारेल जेणेकरून ते मतदान प्रतिनिधीला ऐकू जाईल ओळख पटली आणि कुणालाही मतदाराच्या ओळखीवर जर काही आक्षेप नसेल तर मतदार हा दुसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडे जाईल त्याआधी मतदान अधिकारी एक हा मतदाराची ओळख पटविल्यानंतर व मतदारास मतदानाची परवानगी दिल्यानंतर छायाचित्र मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीतील त्या मतदाराची माहिती असणाऱ्या रकान्यात लाल शाईने तिरप्या रेषेची खून करेल येथे रेषेची खून करत असताना जर मतदार महिला असेल तर तिरप्या रेषेसोबतच तिच्या अनुक्रमांकाला गोल करायचा आहे व मतदार जर तृतीयपंथी असेल तर तिरप्या रेषेची खून करून अनुक्रमांकाजवळ स्टार मार्क करायचे आहे यामुळे मतदान अधिकारी एकला झालेल्या मतदानापैकी किती स्त्री पुरुष अथवा तृतीयपंथीयांचे मतदान झाले याची आकडेवारी सहज व सुलभ उपलब्ध होईल कारण मतदानाची सांख्यिकीय माहिती देण्याची जबाबदारी ही पहिल्या मतदान अधिकाऱ्याची असते ज्यामध्ये स्त्री पुरुष तृतीयपंथी आणि एकूण मतदान अशी आकडेवारी दर दोन तासांनी किंवा आलेल्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी द्यावी लागते भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदारांची ओळख पटविण्यासाठी पुढीलपैकी कोणतीही एक ओळखपत्र हे ओळखीचा पुरावा म्हणून मतदाराने सादर करायचे आहे जसे की पासपोर्ट वाहन चालविण्याचा परवाना आयकर विभागाकडील पॅन ओळखपत्र केंद्रशासन राज्य शासन सार्वजनिक उपक्रम स्थानिक स्वराज्य संस्था खाजगी कंपन्या अथवा कारखाने यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना दिलेली ओळखपत्रे बँकेचे किसान पोस्टाचे पासबुक आयोगाने ज्या दिवशी निवडणुकीचा कार्यक्रम निर्गमित केला असेल त्या दिवसाच्या आदल्या दिवशीपर्यंत आलेली शिधापत्रिका सक्षम प्राधिकाऱ्याने अनुसूचित जाती अनुसूचित जमाती किंवा इतर मागासवर्ग विमुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्ग इत्यादींना दिलेले जातीचे प्रमाणपत्र विद्यार्थ्यांचे ओळखपत्र मालमत्ताबाबतची कागदपत्रे तसेच नोंदणी खत इत्यादी शस्त्रास्त्र परवाना परिवहन प्राधिकरणाने दिलेला वाहक परवाना म्हणजेच कंडक्टर लायसन्स निवृत्त कर्मचाऱ्यांचे पेन्शन पासबुक किंवा पेन्शन पेमेंट ऑर्डर निवृत्त कर्मचाऱ्यांच्या विधवा किंवा अवलंबिता प्रमाणपत्र आयोगाने ज्या दिवशी निवडणुकीचा कार्यक्रम निर्गमित केला असेल त्या दिवसाच्या आदल्या दिवशीपर्यंत दिलेले रेल्वे पासचे ओळखपत्र अपंगत्वाचा दाखला स्वातंत्र्य सैनिकांचे ओळखपत्र मतदान केंद्राध्यक्षास मतदाराची ओळख समाधानकारकरित्या पटेल असे अन्य कोणतेही कागदपत्र किंवा आधार कार्ड यापैकी एक ओळखपत्र हे मतदाराने त्याच्या ओळखीचा पुरावा म्हणून सादर करावायचे आहे बूथ लेवल ऑफिसर किंवा बी एल ओ मार्फत मतदारांच्या मतदार माहितीच्या मतदार चिठ्ठ्या निवडणुकीच्या दिनांकापूर्वीच मतदारांना वाटप करण्याचे नियोजन केलेले आहे त्यामुळे बहुतांश मतदार या मतदार माहितीच्या चिठ्ठ्या घेऊन मतदानास येतील सदरची चिठ्ठी मतदाराच्या ओळखीचा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार नाही निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या ओळखीच्या पुराव्यापैकीच एक पुरावा असणे अनिवार्य आहे आता दुसऱ्या मतदान मतदान अधिकाऱ्याची कामे पहिल्या अधिकाऱ्याने ओळख पटविल्यानंतर मतदार हा दुसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडे जाईल दुसरा मतदान अधिकारी प्रथम त्याच्याकडे आलेल्या मतदाराच्या डाव्या हाताची तर्जनी पाहिल आणि त्यावर पक्क्याशाहीची खून नाही ना याची खातरजमा करेल जर डाव्या हाताच्या तर्जनीवर पक्क्याशाहीची खून नसेल तर मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर त्याच्याकडील मार्कर पेनने नखाच्या वरील कातडीपासून ते नखाच्या शेवटच्या भागापर्यंत उभी खून करेल ही पक्क्याशाहीची खून न पुसणारी असेल यानंतर दुसरा मतदान अधिकारी हा त्याच्याकडील नमुना सतरा अ मतदार नोंदवयी असेल त्यावर ओळख पटविलेल्या मतदारांची नोंद ठेवेल मतदाराला मतदान करू देण्यापूर्वीच नमुना सतरा अ मध्ये मतदाराचा मतदार यादीतील अनुक्रमांक नोंद करेल त्याचबरोबर मतदाराने ओळखीचा पुरावा म्हणून जे काही का कागदपत्र किंवा ओळखपत्र सादर केले असेल त्याचा तपशील सदर रकान्यात नोंदवेल जर मतदाराने मतदान ओळखपत्र म्हणजेच ई सादर केले असेल तर ई असे लिहून ईपीकचा नंबर लिहून घेईल आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स सादर केले असेल तर त्या ओळखपत्राचे नाव लिहून त्याचा क्रमांक येथे नमूद करेल त्यानंतरच्या रकान्यात मतदाराची स्वाक्षरी किंवा स्वाक्षरी येत नसेल तर डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा घेण्याची जबाबदारी ही मतदान अधिकारी दोनची असेल यानंतर मतदान अधिकारी दोन हा मतदाराला वोटर स्लिप म्हणजेच मतदाराची चिठ्ठी देईल आणि मतदाराला मतदान करण्यासाठी मतदान अधिकारी तीनकडे पाठविल मतदान अधिकारी दोनने मतदाराचा तपशील सतरा एमधील नोंदवहीमध्ये नोंदवला व मतदाराने सही करण्यास किंवा अंगठा देण्यास नकार दिला तर त्या मतदारास मतदान करण्यास परवानगी देण्यात येऊ नये व मतदार नोंदवहीतील शेरा या रकान्यात मतदानास नकार किंवा मतदान करण्याचे नाकारले असा स्पष्ट शेरा लिहावा व त्याखाली मतदान केंद्राध्यक्ष यांची स्वाक्षरी घ्यावी किंवा मतदार नोंदवहीत मतदाराचा संपूर्ण तपशील भरला मतदाराने सही किंवा अंगठा सुद्धा दिला आणि त्यानंतर जर त्याने मतदान न करण्याचे ठरविले असेल किंवा मतदानास नकार देत असेल तर अशा वेळी शेरा कॉलम मध्ये मतदान करण्यास नकार दिला व मतदान न करता निघून गेला असा शेरा लिहावा व त्यासाठी त्या, त्या मतदाराची त्या शेरा या स्तंभामध्ये सही किंवा अंगठ्याचा ठसा घ्यावा अशा प्रकरणी मतदार नोंदवहीतील स्तंभ एकमधील रकान्यात नकार दिलेल्या मतदाराच्या अनुक्रमांकामध्ये किंवा त्यानंतर येणाऱ्या मतदाराच्या अनुक्रमांकामध्ये कोणताही बदल करण्याची आवश्यकता नाही मतदान अधिकारी दोन ला मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर पक्क्याशाही खून करायचे आहे जर एखाद्या मतदाराला डाव्या हाताची तर्जनी नसेल तर त्याच्या डाव्या हाताच्या तर्जनीनंतरच्या बोटावर जर तर्जनी नंतरचे बोट नसेल तर नंतरच्या बोटावर किंवा डाव्या हाताची बोटेच नसतील तर उजव्या हाताच्या तर्जनीवर पक्क्याशाहीच्या मार्करने खून करावी जर त्याला उजव्या हाताची तर्जनी नसेल तर तर्जनीपासून नंतरच्या कोणत्याही बोटावर शाई लावावी जर डाव्या किंवा उजव्या हाताची बोटेच नसतील तर मतदाराच्या डाव्या किंवा उजव्या हाताचा जो शेवटचा भाग असेल तिथे शाईची खून करावी ही झाली मतदान अधिकारी दोनची कामे यानंतर बघूया मतदान अधिकारी तीनची कामे तिसरा मतदान अधिकारी हा मतदान यंत्राच्या नियंत्रण युनिट म्हणजेच कंट्रोल युनिटचा प्रभारी असेल तिसऱ्या मतदान अधिकाऱ्यावर कंट्रोल युनिटची जबाबदारी असेल व मतदारास मतदान करण्यासाठी मशीन सज्ज करेल दुसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडून वोटर स्लिप घेऊन आलेल्या मतदाराकडून ती वोटर स्लिप मतदान अधिकारी तीन आपल्याकडे जमा करून घेईल व त्याच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर पक्क्याशाहीची खून आहे की नाही हे तपासेल अनावधानाने जर पक्क्याशाहीची खून करावयाची राहून गेली असेल तर पक्क्याशाहीची खून करण्यात येईल वोटर स्लिप जमा केली मतदाराच्या हातावरची पक्क्याशाहीची खून असल्याची खात्रीसुद्धा झाली यानंतर मतदान अधिकारी तीन त्याच्या ताब्यात असणाऱ्या कंट्रोल युनिटवरील बॅलेट बटन दाबेल व मतदारास मतदान कक्षात मतदानासाठी पाठवेल मतदार जेव्हा मतदान कक्षात जाईल तेव्हा त्याच्याकडे मोबाईल वगैरे नसल्याची खात्री करूनच त्याला मतदान कक्षात पाठवावे मतदार मतदान कक्षात असताना त्यावर लक्ष ठेवावे काही अतिउत्साही मतदार उत्साहाच्या भरात सेल्फी किंवा फोटो काढण्याचा प्रयत्न करतात अशावेळी मतदारांना तसे करण्यापासून रोखावे मतदार मतदान कक्षात गेल्यानंतर जोपर्यंत लांब बीप असा आवाज येत नाही तोपर्यंत मतदान प्रक्रिया पूर्ण होत नाही त्यामुळे बीपच्या आवाजाकडे लक्ष ठेवावे मतदान अधिकारी तीन हा त्याच्याकडील कंट्रोल युनिटवरील बॅलेट बटन दाबेल तेव्हा त्याच्याकडील कंट्रोल युनिटवर बिझी हा लाल रंगाचा दिवा पेटलेला असेल त्याचवेळी मतदान कक्षात असणाऱ्या मतदान युनिटवर रेडी हा हिरव्या रंगाचा दिवा पेटलेला असेल म्हणजेच मतदान युनिट मतदारासाठी मतदान करण्यास सज्ज असेल मतदार मतदान कक्षात गेल्यानंतर त्याने मतदान केल्यानंतर बीप असा आवाज झाल्यानंतर मतदान पूर्ण झाले असेल व कंट्रोल युनिटवरील बिझी हा लाल दिवा बंद होईल जर कंट्रोल युनिटवरील मतदान अधिकारी तीनने बॅलेट बटन दाबले आणि एखाद्या मतदाराने ऐनवेळी मतदान करण्यास नकार दिला असेल तर अशा वेळी जो कोणी पुढील मतदार असेल त्यास सरळपणे त्याचे मतदान करण्यासाठी मतदान कक्षात पाठवावे व मतदानाची प्रक्रिया सुरू ठेवावी किंवा जर शेवटच्या मतदारासाठी कंट्रोल युनिटवरील बॅलेट बटन दाबले मात्र त्याने मतदानास नकार दिला तर अशावेळी कंट्रोल युनिट बंद करावे आणि कंट्रोल युनिटपासून व्ही व्ही पॅट व मतदान युनिट वेगळे करून पुन्हा कंट्रोल युनिटचा स्विच ऑन करावा कंट्रोल युनिट चालू करावे म्हणजे कंट्रोल युनिटवरील बिझी लॅम्प बंद होईल आणि नंतर मतदान बंद करण्यासाठी बंद बटन कार्यरत होईल मतदान अधिकारी तीन हा दर दोन तासांनी आपल्याकडील कंट्रोल युनिटवरील टोटल बटन दाबून झालेल्या मतदानाची एकूण आकडेवारी मतदान केंद्राध्यक्ष किंवा येणारे अधिकारी यांना सांगतील तर ही होती मतदान अधिकारी एक दोन व तीनची कामे ज्यामध्ये मतदान अधिकारी एक हे मतदाराची ओळख पटविण्याचे काम करतील तर मतदान अधिकारी दोन हे मतदाराची माहिती मतदार नोंदवही सतरा एमध्ये घेऊन त्याची सही घेतील व मतदारांच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर पक्क्याशाहीची खून करून मतदाराला वोटर स्लिप देतील व मतदान अधिकारी तीन हे मतदाराकडून वोटर स्लिप घेतील व आपल्याकडील कंट्रोल युनिटवरील बॅलेट बटन दाबून मतदान यंत्र मतदानासाठी सज्ज करून मतदाराला मतदान कक्षात पाठवतील व मतदान झाल्याचा बीप या आवाजावर लक्ष ठेवतील या व्यतिरिक्त मतदान केंद्रावर नियुक्त मतदान अधिकारी एक दोन व तीन या अधिकाऱ्यांना मतदानाच्या आदल्या दिवशी आपल्या मतदान केंद्रावर आपल्या टीमसोबत मिळून मतदान केंद्र मतदानासाठी सज्ज करणे दुसऱ्या दिवशी सकाळी मॉकपोल घेणे मतदान यंत्रे सील करणे व मतदान चालू करणे मतदान संपल्यानंतर मतदान यंत्रे त्यांच्या पेटीमध्ये सुव्यवस्थित ठेवून सील करणे व मतदान केंद्राध्यक्षांना इतर कागदपत्रे मोहरबंद करण्यासाठी मदत करणे ही कामे करावी लागतात निवडणुकीचे काम हे टीमवर्क असते त्यामुळे सर्वांनी मिळून काम केल्यास एकट्यावर कामाचे ओझे येणार नाही व आपले काम सुरळीत व्यवस्थित होऊन होणारा विलंब किंवा आपणाला होणारा त्रास टाळता येईल तर ही होती मतदान अधिकारी एक दोन व मतदान अधिकारी तीन यांची कामे तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा धन्यवाद